विकास कसा असावा हे संपूर्ण कर्नाटक राज्याला दाखवून देणारे माजी मंत्री प्रभू चव्हाण साहेबांचं आपल्या उदगीर उदयगिरी बाबा खाजा बादशाहच्या नगरीमध्ये आगमन झाल्याबद्दल पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आणि खरं त्यांचं येण्याचं कारण म्हणजे त्या उदगीर तालुक्यामध्ये आपण जे पत्रकार बांधव आहोत त्या पत्रकार बांधवांना भेटण्यासाठी, संवाद साधण्यासाठी या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत आपल्या लातूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती बापूसाहेबजी राठोड साहेब, तसेच औराद तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय रामशेट्टी पनाळे साहेब, तसेच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष
शिवानंद गोंडे.
शिवानंद वड्डे साहेब व तसेच मनसे जिल्हाध्यक्ष संजयजी राठोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवराज अलमले साहेब, तसेच माधव माळकरी, बंटी रामपुरे सर्व सोबत आलेल्या त्यांचं पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी साहेबांचं येण्याचं कारण म्हणजे इच्छापूर्ती श्री माता जगदंबा, श्री संत सेवालाल महाराज, श्री संत डॉक्टर रामराव महाराजच्या आशीर्वादानं साहेबांच्या निवासस्थानी म्हणजे साहेब ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी एका महायात्रा महोत्सव दरवर्षी त्यांनी त्या ठिकाणी चालवतात. त्या निमित्तानं साहेबांचं या ठिकाणी हमसूबाई तांडा मोतीदीप शासक निवास गोमती औराद तालुका औराद जिल्हा बिदर या ठिकाणी यात्रा महोत्सव या निमित्तानं साहेबांनी त्या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे.
बोला बोला की.
तरी दिनांक दहा
काय म्हणलं?
आता मी सांगतो, तुम्ही सांगू नका सगळं.
हा याच्या निमित्तानं साहेबांचं आगमन झालेलं आहे.
हां बस, मी काय सांगू?
तरी साहेबांना मी अशी विनंती करतो, पुढील जो काही संवाद साधायचा पत्रकार साहेबा पत्रकार बांधवासोबत संवाद साधावा साहेब.
बोलतो पत्रकार परिषद, थोड्या वेळानं फोन करतो. पत्रकार परिषद कॅमेरामध्ये
औराद विधानसभा क्षेत्र उमानगर ಮತ್ತು औराद सेवक म्हणून मी सेवा करत असतो आणि आज माझ्या इथे माझ्या छोट्याशा तांड्यामध्ये तुमच्या समाजाचे बहुपालक संत सेवालाल महाराज आणि माता जगदंबा डॉक्टर रामराव महाराज यांचं मंदिर निर्माण झालेलं आहे.
दोन हजार नऊ पासून यात्रा महोत्सव जनतेच्या कृपेने प्रारंभ केलेली आहे. आज तुमच्याशी बोलावं म्हणून वार्ता पत्रिके परिषदमध्ये माझ्यासोबत आमचे समाजाचे नेते, लातूरचे जिल्हा पंचायतचे माजी सभापती राठोडजी, आमचे अनेक नेते राठोडजी, आमचे बीदर जिल्हा पंचायतचे माजी अध्यक्ष विश्वनाथ गोटेजी, आमच्या तालुक्याचे झुंजार असे कार्यसम्राट आमचे पन्नाळेजी, आमचे रयत मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवराज तलमाजेजी, इतर आणि सगळे सोबत आमच्या आणि उदगीर सगळे पत्रकार बांधवांचा स्वागत करतो आणि विषयाला प्रारंभ करतो. मी आज ह्या स्टेजवरती असेल, ह्या मुक्कामवरती असेल, मला फक्त आई जगदंबेचा, माझ्या संत सेवालाल महाराजांचा, रामराव महाराजांचा, त्यांच्या त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या ताकदीने आज गेली सोळा सतरा वर्ष मी सेवा करत आहे. सेवा करत असताना, विकास करत असताना, अभिवृद्धी करत असताना सगळ्या प्रकारचा विकास झाला पाहिजे, सगळ्या प्रकारची सेवा झाली पाहिजे. धार्मिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, ना, नाट्य असेल, असे अनेक व्हायला पाहिजे ह्या हेतूने. आणि विशेष करून माझ्या इच्छापूर्ती माता जगदंबा याचा जो मला साक्षात्कार, चमत्कार, स्फूर्ती असं तेजाने मी काम करत असतो. आणि दोन हजार सातला मंदिरची स्थापना केली आणि दोन हजार नऊ पासून हा यात्रा महोत्सव जोरात असतो. महाराष्ट्राचे आमचे समाजाचे लोक येत असतात, तेलंगणा, कर्नाटक पुरा, अशा प्रकारे मी आणि ट्रस्ट इच्छापूर्ती माता जगदंबा या ट्रस्टच्या वतीने आणि प्रभू एंटरप्राइज कंपनीच्या वतीने हा प्रोग्राम मी आयोजन करत असतो. आणि ह्याच्यामध्ये हा सोळावा यात्रा महोत्सव आहे. इच्छापूर्ती माता जगदंबा सोळावा यात्रा महोत्सव आणि जानपद, आणि ह्याच्यामध्ये जानपद कार्यक्रम पण, सांस्कृतिक कार्यक्रम पण आयोजन करत असतो. आणि आमच्या समाजाचे धर्मगुरू संत सेवालाल महाराज, डॉक्टर रामराव महाराज यांचा पण सेवालाल महाराजांना प्रकट होणारी माता जगदंबा आणि जगदंबाची आणि सेवालाल महाराजांचा सेवा करणारे डॉक्टर रामराव महाराज यांचा पण मंदिर इथे आहे. आणि ह्या तिन्ही मंदिराचा मी नऊपासून यात्रा करत असतो. या यात्रेचा उद्देश एकच आहे की माझ्या तालुक्याचा रक्षणा हो, तालुक्याचा विकास हो, शेतकऱ्यांना आशीर्वाद हो आणि माता जगदंबेचा आशीर्वाद माझ्या लोकांवरती राहो, ही एक भावना. दुसरी, आमच्या जे जानपदा कला आहे, सांस्कृतिक आहे, क्रीडा आहे, कुस्ती पट्टू आहे, म्हणजे अनेक असे प्रोग्राम वेगळ्या वेगळ्या रूपाने मी प्रोग्राम आयोजित करत असतो. त्याची रूपरेषा अशी आहे की दहा तारखेला, दहा फेब्रुवारीला पूजा, होम, हवन, यज्ञ पूर्ण प्रारंभ होत असते. दहा तारखेला संपूर्ण पूजा पाच सात ब्राह्मणांच्या माध्यमातून ही पूजा होत असते. नंतर अकरा तारखेला अकरा तारखेला आमच्याकडे सकाळी साडे अकरापासून, म्हणजे सकाळी आठपासून आमच्याकडे कलाविद्र सगळं तालुक्यात जेवढे बी आमचे संघ आहेत संघ आहेत भजनी मंडळी आहेत, त्यांचं जे कला आहे ते सगळे येतात आणि नोंद करतात. आणि अकरा साडे अकराला मी ध्वज ध्वजारोहण करतो, जगदंबेचा ध्वजारोहण करतो आणि रामराव सेवालाल महाराजांचा ध्वजारोहण करतो. त्याच्यानंतर मग ह्या प्रोग्रामाला आमचे आता म्हणजे बा रामराव महाराज गेल्यानंतर त्यांच्या जागेवरती समाज धर्मगुरू बाबूसिंग महाराज हेही या या प्रोग्रामला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर नंतर माझ्या ता माझ्या तालुक्यातील काही मोठे मोठे संत महाराज बाबूसिंग, नंतर आमचे भालकीचे बसवलिंग पटदेवरू यांचा पण या अकरा तारखेला आगमन होणार आहे. शिवानंद शिवाचार्य तमलूर यांचं पण आगमन होणार आहे. शिंगणेश्वर शिवाचार्य हेळगापूर यांचा पण इथे उपस्थित राहणार आहेत. गुरुबसवा महा गुरुबसवा पटदेवरू भालकी यांचा पण इथे उपस्थित राहणार आहे. सिद्धलिंग महास्वामी ठाणा कुशनूर हे सुद्धा इथे इथे येऊन प्रबोधन करणार आहेत. शंभुलिंग शिवाचार्य लोणगाव हेही तुम्हाला माहीत आहे, इथे उपस्थित राहतात ते तेही त्यांचाही इथे आगमन होऊन तेही आशीर्वाद करणार आहेत. चंद्रशेखर शिवाचार्य उडपळी यांचा बी उपस्थित राहणार आहे. मुरली महाराज अक्षाळके यांचाही आमच्या यात्रेमध्ये आशीर्वाद होणार आहे. ताई महादेवी अम्मा संगम यांचं पण आहे. समाजाचे झापा महाराज, गोविंद महाराज आणि विशेष करून आमचे शेजारचे आता निवडून आलेले मुखेड मतदारसंघाचे झुंजार कार्यकर्ते, झुंजार नेते आणि हॅट्रिक झालेले तुषार राठोड यांना बी मी आमंत्रण केलेलं आहे. आणि नंतर आमच्या जिल्ह्याचे सगळे प्रतिनिधी, मुखंड सगळे येणार आहेत. आणि हे विशेष करून विशेष करून कुस्तीचा आखाडा, कुस्ती, या कुस्तीसाठी पुण्याहून, सोलापूर, कोल्हापूर, खरं म्हणजे त्यांचंच मला गेल्या वर्षी सांगितलं होतं, सब आप बुला रहे हैं लेकिन आपको पेपर में आज नहीं आ रहा है, इसलिए बाजू में आपके शेजार में उदगीर है, वहाँ जाके प्लेसमेंट करो. त्यांचे आज त्यांना मी सांगितलं अगले टाइम में करूँगा. विशेष कुस्ती पहिली बक्षीस अकरा हजार आहे, दुसरी बक्षीस सात हजार आहे, बाकीचे पाच हजारची कुस्ती होतात, तीन हजारचे होतात, दोन हजारचे होतात. आणि ह्याचं कारण एकच आहे की हे जे आपले जुने खेळ आहेत हे टिकले पाहिजे. आणि काही काही आमचे आता इकडून कर्नाटक कर्नाटकमधून काही काही दंड आम्ही म्हणजे विशेष असं अच्छा हां रायचूरहून कला कुदरती दोन दंड येणार आहेत. त्यानंतर त्याचं काय म्हणतात आमच्या भाषेमध्ये टीम हकलू वेशा मिरगाशे शहापूरहून मोठी टीम येणार आहे. त्यानंतर वरूरून येणार आहे, नंतर बळ्ळारीहून टीम येणार आहे, चुटकी असतात. त्यानंतर बस आमचा खास एक माणूस बसवराज मयुरी म्हणून आहे, ते नृत्य करणारा तो येणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, कलातंड, जानपद, गाणे, नृत्य, भक्तिगीते, कोलाटा, भजन आणि कीर्तन असतात, लोकगीते, असे अनेक प्रकारचे इथे आयोजन केलेलं आहे. मी तुमच्या माध्यमातून, कारण उदगीर हा माझा शेजारचा तालुका असल्यामुळे तुमचा आमचा खूप जवळ संपर्क आहे, त्यासाठी हा प्रेसमेंट मी करत आहे. आपल्या उदगीर तालुक्याचे सगळे आणि आमच्या देवीचं नावच आहे इच्छापूर्ती माता जगदंबा. मी आता विधायक आहे. सगळे म्हणतात अन्न अंधश्रद्धाला अन्न बोलतात, पण मी त्याला साक्षी आहे. मी जेव्हा मी माझ्या संकट आला तर मी स्वतः जाऊन अभिषेक करून जातो आणि कुठे आतापर्यंत कुठल्याही कामाचा पिछा झाला नाही, कुठल्याही कामात अपयश आला नाही, म्हणून मी साक्षी आहे. आणि असे अनेक ज्याला मुलं होत नाही असे अनेक लोक येतात, नोकरी असे म्हणजे काही काही लोकांची भावना असते देवीमध्ये, असे अनेक भक्त भक्त येतात. आणि आता जे गेल्या वर्षी ज्याने नमस्कार केला आहे, ज्याने जे सांगितले चोळी, नारळ, कुंकू, हळद घेऊन येतो, या वर्षी घेऊन येतो, आणि तो असं घेऊन येणार नाही, माणूस स्वार्थी आहे, असं घेऊन येत नाही, काहीतरी चमत्कार झाला तरच घेऊन येतात. आणि असं माझी आई माझ्या नावाचंच आहे इच्छापूर्ती माता जगदंबा. तर चमत्कार एवढा आहे की असे अनेक आता दहा तारखेपासून अशी रांग लागते, सगळे आया बहिणी असे अनेक येतात. त्यामुळे मी विधायक म्हणून त्याच्यावरती जास्त बोलणार नाही, पण मसाचा अनुभव आहे की या माझ्या मंदिरामध्ये त्यावेळेचा मी असं काही मोठासं मंदिर नाही बांधलं. त्यावेळा दोन हजार सातला असंच त्यावेळा हंगाम नव्हतो मी, त्यावेळा मंदिर बांधलेलं आहे. पण त्याची असा एवढा प्रसार झालेला आहे, सगळ्या मुखेड तालुक्यातले, जे उदगीर तालुक्याचे, यांच्या तंड्याचे लोक, देगलूरचे, अनेगावचे सगळे आणि येतात. मंगळवारी एवढी गर्दी असते, रविवारी गर्दी असते संपूर्ण. त्यासाठी तुमच्या माध्यमातून परत तसाच विचार व्हावा आणि विशेष करून कुस्तीचा कुस्तीचा जो आखाडा मी केलेला आहे, खूप मोठा आखाडा आहे, आपण पण त्या दिवशी यावं अशी मी आपल्याला निमंत्रण देतो. आणि परत एकदा माझ्या तालुक्याचा विकास व्हावा, माझ्या तालुक्यावर आई जगदंबेची प्रतिमा आशीर्वाद राहावा आणि माझ्या लोकांना, शेतकऱ्यांना एज्युकेशन सगळं चांगलं व्हावं असं म्हणून मी प्रत्येक वर्षी होम हवन करत असतो. आणि माझा ह्या वर्षी पण जोरात हे असे आमचे महाराज येणार आहेत त्याला. फोटो तुमचे रामराव महाराज म्हणले होते ते सेकंड पौरा होईल प्रभू, ही जागा खूप चांगली जागा आहे आणि सेकंड पौरा होईल असं त्यांचा असं त्यांचा उद्गार होता. आणि प्रत्येक वर्षी आमचे राठोड साहेब बी येत असतात, म्हणून त्यांना सांगितलं जबाबदारी आज.
मराठी भाषेतलं नाही. मराठी आहे ना.
मराठी पण आहे, मराठी आहे.